मैत्रिणी, Anita Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज छान असं रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, त्या रेसिपीचं नाव आहे मिठातलं वांगं. तर कुणी मिठातलं वांगं म्हणतंय, कोणी खारं वांगं म्हणतंय. तर आमच्या इकडं खारं वांगं म्हणतात, पण मी मिठातलं वांगं म्हणणार आहे. तर मी बघा वांगे घेतलेले आहेत. हे वांगे जे आहे ते छान असे काटाळ आहेत. तर आपल्याला हे वरचे जे काटे जे आहेत ते सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर हे वांगे मी पावशेर घेतलेले आहेत. तर पावशेर वांग्यासाठी मी एवढं साहित्य घेतलेलं आहे इथं. तर बघा, हे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत आणि हलक्या हलक्या हाताने साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर इथं थोडंसं आलं घेतलेलं आहे, त्या आलाची साल पण काढून घेतलेली आहे. त्यानंतर लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक गड्डे लसूण आहे, त्या एक गड्डीचा लसणाच्या पाकळ्या आहेत. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, हे खोबरचे काप केलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. हे कोथिंबीर, लसण, अद्रक, आलं एकत्र असं वाटून घेऊन आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊन हे वाटून घ्यायचं आहे. ह्याला भाजून घ्यायचं नाही, ह्याला असंच वाटून घ्यायचं आहे. आता ही वांगं जे आहे ते छान असं कट करून घेतलेलं आहे. तर बघा, ह्याचे चार भाग केलेले आहेत. हे चार भाग करून पाण्यामध्ये घातलेले आहेत. हे पाण्यामध्ये घातले का वांगे काळे पडत नाहीत. हे पाणी जे आहे ते काळं पडतं, वांगे काळे पडत नाहीत. त्यासाठी मी आता हे वांगे पूर्ण कट करून घेतलेले आहेत. तर हे वांगे आता परत स्वच्छ धुवायचे आणि हे पाणी आपल्याला बाजूला काढायचे. तर बघा, हे पाणी जे आहे ते काळपट पडतं आणि वांगे जे आहे ते एकदम पांढरे शुभ्र दिसतात. तर इथे एक प्लेट घेतलेला आहे. ह्या प्लेटमध्ये मी आता काय करणार आहे, इथं शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे. मी शेंगदाणे तर तुम्हाला भाजून घेतलेले दाखवलेलेच आहेत. तर आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यानंतर मी इथं मिक्सर वाटं जे आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं काढलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे काय करायचं आपल्याला, अर्ध ह्याच्यात घालायचं आहे आणि अर्ध तेलामध्ये घालायचं आहे. म्हणजे अर्ध जर कच्चं घातलं तर खूप छान वांग्याला, आपल्या मिठाच्या वांग्याला खूप छान चव येते. त्यासाठी आपल्याला काय करायचं, पूर्ण घालायचं नाही, अर्ध घालायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ. आता हे चवीनुसार मीठ घातलं की पूर्ण हे एकत्र मिक्स करायचं. म्हणजे ह्याचा जे आहे ते मसाला तयार करायचा. मसाला तयार केला, हे पूर्णपणे मसाला तयार झाला की हे लगेच वांग्यामध्ये भरून घ्यायचं. वांगे काट्याचेच वांगे घ्यायचे. असे साधारण वांगे घेतले की मग खूपच निब्बर असतात ते वांगे. आणि आता मार्केटमध्ये वांगे जे आहेत ते काटाळ आहेत आणि खूपच छान आहेत आणि स्वस्त पण तेवढेच आहेत. तर बघा, हे असे पूर्ण असे भरून घ्यायचे आहेत. तर हे सर्वच वांगे असेच भरून घ्यायचे आहेत आपल्याला. हे मसाला जे आहे असा भरून घ्यायचा. जेवढा मसाला वांग्यामध्ये बसन तेवढा असा दाबू दाबू मसाला घालायचा. तर बघा, मी आता पूर्णपणे वांगे भरून घेणार आहे.
तर बघा, सर्वच मी वांगे आता भरून घेतलेले आहेत. तर ही सर्व वांगे असे भरायचे म्हणजे भाजी जी आहे आपली खूप छान होती. आपल्या घरामध्ये मुलं, घरचे माणसं जरी वांग्याची भाजी खात नसेल, आवडत नसेल, तर सर्वांनाच अशी भाजी केली की खूपच आवडते. तर मी आता भाजी करण्यासाठी इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. आता हे 2 पळ्या तेल घातलेलं आहे की आपल्याला आता जिरी मोहरी घालायची आहे. तर आता ह्याच्यात जिरी मोहरी घातली, आपली मोहरी छान अशी तडतडलेली आहे. आता मोहरी तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आहे. तर जिरे मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. आणि इथं जे मसाला वाटून घेतलेला आहे ते पूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्याच्यावरून आता कोथिंबीर घालायची नाही, काहीच घालायचं नाही, आपल्याला असंच हे करायचं आहे. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे याला कलर पण बघा किती बदललेला आहे. हे कलर एकदम छान असा हिरवागार राहतो. आपल्याला त्यामुळे कोथिंबीर टाकायची परत गरज नाही आपण, कारण तर कोथिंबीर ह्याच्यामध्येच वाटून घ्यायची आहे. तर मी आता छान असा आपला मसाला मधला भाजलेला आहे तेलामधला, तर आपण हे वांगे जे आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता हे वांगे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे तेलामध्ये. तर हे तेलामध्ये मिक्स झालं, आपल्याला छानपैकी ह्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. ह्याला झाकण ठेवलं की आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं झाकण ठेवलं की हे वांगे जे आहे ते छान आपले फ्राय होते. वांगे फ्राय छान झाले तेला मिठामध्ये की वांग्याला खूपच छान चव येते. तर मी आता झाकण ठेवते. आता आपल्याला 2 मिनटं झालेले आहेत, तर आता झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघा, वांग्याचा कलर पण छान असा बदलला आहे. तर आपल्याला आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे परत. आता परत मिक्स करून घेतलेला आहे. तर खाल्ला मसाला आपण वांग्यात भरलेला होता ते पण मसाला छान असा भाजलेला आहे. तर मी इथं काय केले, गरम पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण केलेलं होतं त्याच्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. तर आता हे गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ह्या वांग्याच्या भाजीला गरमच पाणी टाकणं ऑप्शनल आहे. तर बघा, आता तुम्हाला किती पाणी पाहिजे तेवढं पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता हे छान आपल्याला 5 मिनटं वांगं शिजवून घ्यायचं आहे. हे 5 मिनटं वांगं शिजवून घेतलं की खूप छान वांग्याला चव येते आणि खायला पण तितकंच टेस्टी लागतं.
साधी आणि सोपी रेसिपी आहे, अवघड नाही काही नाही आणि खायला पण तितकीच टेस्टी आहे. आता आपली वांग्याची भाजी जी आहे ती छान अशी तयार झालेली आहे. तर वांग पण मी तुम्हाला कसं शिजलं ते दाखवते. हे बघा, देठाला जे आहे ते वांग असं दबल्या गेलं की वांग समजायचं की हे वांग शिजलेलं आहे. तर आता गॅस बंद करू आणि भाजी उतरून घेऊ आपण. बघा, वांग्याची भाजी माझी करून तयार आहे. माझी रेसिपी जर आवडली असेल लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.